हाय, हॅलो, नमस्कार. आशा करते तुम्ही सर्व मजेत असाल. नेहमी आनंदात राहा, मस्त राहा. मी शीतल आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज आहे पिल्लूचा वाढदिवस. तर मुलांचा पहिला वाढदिवस म्हटलं तर खरंच आपल्याला ना खूप जास्त असा आनंद असतो. तर आजचा जो वाढदिवस आहे तो आहे सासरच्या घरी. तर म्हणून आम्ही आज इथेच आहो, पण आज निघणार आहो. तसं एक दिवसाआधी गेलो असतो, पण मिस्टरांची जी आहे नाईट ड्युटी होती, तर त्यामुळे ना आता निघत आहो, फटाफट तयारी करत आहो. कितीही घाई गडबडीने करायचा प्रयत्न केला तरी उशीरच होतो. चला तर दिवसभरात आम्ही काय काय करतो ते पाहण्यासाठी असेच कनेक्ट राहा. तर आम्ही ना गावाला आलो आणि इथे आल्याबरोबर ना मला हा पेंडाल दिसला. मला माहिती होतं की बाजूच्या घरी जे आहे लग्न वगैरे आहे, पण अचानक माझ्या डोक्यात असं आलं की निवांशचा बर्थडे आहे, तर आजोबांनी पेंडाल तर नाही टाकला ना, कारण बर्थडे जो होता तो नॉर्मल पद्धतीने सेलिब्रेट करायचं असं ठरवलं होतं. पण माझ्या डोक्यात तेच आलं की निवांशच्या बर्थडेसाठी हे सगळं झालं आहे. मग घरी येऊन जेव्हा बोलली तेव्हा ते समजलं की नाही, हा पेंडाल दुसऱ्यांचा आहे. आणि मागच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं की सासू सासरे प्रयागराजला गेले आहे. तर तिथे जेव्हा ते गेले त्यानंतर ते काशीलासुद्धा दर्शन घेतलं. तर ते सांगत होते की काशी जे आहे ते मस्त पाहण्यासारखं आहे, म्हणजे कुठलेही तीर्थ करो किंवा नाही, पण काशी ही पाहिली पाहिजे. तर असो, जेव्हा आपला योग असेल तेव्हा आपण नक्की जाऊ. तर मग तिथून त्यांनी काही धागे दोरे आणले होते, ते आम्हाला बांधून दिले आणि काही गळ्यात घालायच्या माळासुद्धा होता, तर निर्मयला ते देत होते. तर या माळा ना आजकाल घालण्यात एवढं येत नाही. मी तरी असं काही आर्टिफिशियल घालत नाही, जे सोन्याचं आहे तेच घालते. आता एखादी वेळ समोर कधी आवड येईल तर घालूच. आणि त्यानंतर ना मग आम्ही गजानन महाराजाच्या मंदिरात गेलो, की जसं मी सांगितलंच आहे की आज प्रगट दिनसुद्धा आहे गजानन महाराजांचा. तर मग ना आज मंदिरामध्ये जाऊन दर्शनसुद्धा तर मला घ्यायचंच होतं. मग दुपारच्या वेळेला मंदिरामध्ये गर्दी कमी असते, म्हणून मग आम्ही दुपारच्या वेळेला आलो. तर गजानन महाराजाचं आणि आमचं असं कनेक्शन मी बहुतेक शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. झालं असं की माझ्या डिलेवरीच्या टाईमला मी हॉस्पिटलमध्ये गेली होती. तर आम्ही ना शेजारच्या काही काकू शेगावला गेल्या होत्या, तर त्यांना पावती फाळायसाठी म्हणून पैसे दिले होते. तर त्या ना दर्शन घेऊन निवांश जन्माच्या दिवशी सकाळी आल्या आणि आल्याबरोबर ना आमच्या घरी गजानन महाराजाचा फोटो आणि प्रसाद घरी आणून दिला होता. आणि त्यानंतर जे आहे निवांश झाला.
तर घरच्यांचं असं म्हणणं झालं की एकदम गजानन महाराजच आमच्या घरी आले. <laughs> म्हणजे फोटो आला, त्याच्यानंतर मग निवांश आला. कारण कसं फोटो वगैरे त्या 1-2 दिवसांनी देऊ शकल्या असत्या, पण निवांश जन्माला यायच्या आधी आणून दिला. आणि हॉस्पिटलमध्ये जे आहे सर्व बोलले, मुलगा झाला तर आम्ही गजानन महाराजाच्या दर्शनाला येऊच म्हणून. तर म्हणून एक कनेक्शन असं वाटतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझे जे दीर मरण पावले आहे ते सुद्धा ना म्हणजे लास्ट स्टेजवर असताना 2-3 दिवसाआधी ना ते हॉस्पिटलमध्ये असेच म्हणत होते की मला ना हॉस्पिटलमध्ये आता काही होणार नाही माझं, मला जे आहे शेगावला एकदा दर्शनासाठी घेऊन जा. तर सर्वांना असंही वाटते की हा छोटा बाळ जो आलेला आहे निवांश, तो म्हणजे काकांच्या रूपात आलेला आहे असं सगळ्यांची समज झालेली आहे. तर मग आम्ही ना मंदिरामध्ये आलो, दर्शन घेतलं आणि इथे ना मस्त अशी रांगोळी चालू होती. आजकाल किती म्हणजे बायकांमध्ये सुद्धा किती अशा कला असतात ना. तर इथे सुद्धा महाप्रसाद होता, तेच झुणका भाकर आणि शिरा वगैरे. तर तो आम्ही थोडा थोडा प्रसाद खाऊन घेतला आणि बाहेर ना मस्त अशा सायंकाळच्या महाप्रसादाची जी आहे तयारी सुरू होती. तर कितीतरी गंज असे त्यांनी चुलीवर मांडले होते. एकीकडे ते बनवत होते, दुसरीकडे नेऊन ठेवत होते. आणि माझे केस जे आहे ते कर्ली आहे, तर या केसांना ना मेंटेन करणं खूपच कठीण असते असं मला तरी वाटते. तर मला ना थोडेफार केस स्ट्रेट करायचे होते, कारण नेहमी कर्ली कर्ली केस पाहून ना खरंच स्वतःलाच त्रास येतो. तर म्हणून आज मला स्ट्रेट करायचे होते आणि पार्लरवाल्यांच्या याच्यात पडलं की मग थोडंसं खूप जास्त वेळ त्यांना द्यावा लागतो आणि मग निवांश वगैरे राहिला नसता. तर म्हणून मग माझ्या वहिनींनी जे आहे घरीच असे केस स्ट्रेट करून दिले. आणि त्यानंतर ना डेकोरेशनवाले आले. यांना टायमिंग दिला होता 4चा वगैरे आणि हे आले 6 वाजता. तर मग यामुळे ना आणखी जास्त धावपळ होत होती, कारण डेकोरेशन झाल्याशिवाय आपण दुसऱ्या गोष्टी काही करूच शकत नाही. आणि नेहमी जे डेकोरेशनचं काम असते ती मी करते, पण निवांशमुळे ना सध्या मला वेळच मिळत नाही आहे, म्हणून डेकोरेशन बाहेरून करून घेतलं. आणि या डेकोरेशनसाठी ना त्यांनी 2000 रुपये घेतले. तर मग एकीकडे डेकोरेशन सुरू होतं आणि दुसरीकडे मी तयारी केली, कारण उशीर होत होता. आणि मग एकदा का निवांश चिडचिड करायला लागला तर मग वाढदिवस वगैरे ना थोडंसं मग कठीणच होतं. म्हणून मी आधी रेडी झाली आणि मग त्याला झोपवलं होतं तोपर्यंत, आणि त्याची झोप झाली की मग मला त्याला रेडी करावं लागत होतं. मग डेकोरेशनवाले जे आहे या प्रकारे डेकोरेशन करून गेले. डेकोरेशन छान होतं, पण जी जागा हॉलमध्ये होती ती कमी पडत होती. म्हणजे त्यांचं असं म्हणणं होतं की जर बाहेर तुम्ही डेकोरेशन केलं असतं तर छान झालं असतं, पण बाहेरही आम्हाला बॅकग्राऊंडला लावायसाठी एक पडदा पाहिजे होता. मग त्यासाठी पेंडालवाल्यांना वगैरे बोलवावं लागलं असतं. तर या सर्व ज्या गोष्टी असतात त्या वेळेवर होत नाही. म्हणून म्हटलं आता जसं झालं आहे ते ठीक आहे, हॉलमध्ये जागा जरी कमी झाली तरी ठीक आहे, चालेल. मग डेकोरेशनवाले जे आहे ते डेकोरेशन करून तर गेले, पण मग बाकीचा हॉलमध्ये जो कचरा होता तो सर्व एकदा झाडून घेतला आणि मग बेडशीट वगैरे व्यवस्थित केल्या आणि दिवाबत्तीची वेळ झाली होती, मग दिवाबत्तीसुद्धा करून घेतली.
डेकोरेशनवाले जे होते ते खूप लेट आले, त्यांच्यामुळे ना थोडासा प्रोग्राम उशिरा होत आहे.
तर आता सगळं तयारी झालेली आहे, पण जे महिला मंडळ आहे वार्डातले ते यायचे आहे, म्हणून थोडासा उशीर होत आहे. चला तर ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा.
तर वार्डातल्या काही काकू होत्या ज्यांना वाढदिवसासाठी बोलावलं होतं. तर जसं आज प्रगट दिन होतं तर त्यांचे भजनं राहते एक दोन ठिकाणी, तर त्या सर्व ज्या लेडीज होत्या त्या भजनाला जाऊन होत्या. मग त्यांचीही वाट पाहून ना थोडासा जास्त उशीर झाला. पण मग आणखी किती वेळ वाट पाहणार ना, म्हणून मग आम्ही ज्या काही बायका आल्या होत्या त्यांच्यामध्येच मग बर्थडे केक कटिंग वगैरे करून घेतला. आणि निर्मयीला खूप हौस होती की मी केक घेऊन जाईल, मी केक घेऊन जाईल, म्हणून मग तिला दिला. आणि खरंच तिला अशी खूप आवड आहे की निवांशसाठी मी करावं, मी करावं, असं करावं, तसं करावं. कारण बघा काही काही घरी बघायला मिळते की तुम्ही ना छोटा मुलगा वगैरे किंवा बहीण राहिली तर बघायला मिळते की तुम्ही त्याचाच लाड करतो, माझा लाड करत नाही. पण ही गोष्ट ना आम्ही निर्मयीच्या तोंडातून एकदाही ऐकली नाही. सुरुवातीला जेव्हा प्रेग्नेंट होती तेव्हा असं झालं की काही जे शेजारी असो किंवा काही नातेवाईक असो ते म्हणायचे तिला की आता ना घरामध्ये छोटं बाळ येणार आहे तर तुझे लाड होणार नाही. तर मग एक दोनदा ना मीच त्यांना टोकलं की या गोष्टी ज्या आहेत त्या आपण मुलांच्या डोक्यामध्ये भरवतो, तर आता तुम्ही असं म्हणू नका, कारण दोघांनाही आहे आई वडील जे आहेत सारखंच प्रेम देतो, पण या ज्या गोष्टी असतात ना त्या आपणच त्यांच्या डोक्यामध्ये भरवत असतो, तर या आपण थांबवायला पाहिजे, तरच दोघा बहीण भावामधली जी बॉन्डिंग असते ना ती चांगली असते असं मला तरी वाटते. तर मग या प्रकारे जे आहे बर्थडे सेलिब्रेट केला. तर समोरचा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही कंटिन्यू बघा. आणि या एका वर्षात ना जसे पिल्लूचे 2-3 प्रोग्राम झाले, जसं पहिलं नेमिंग सेरेमनी बारसं झालं, त्यावेळीसुद्धा तो कंटिन्यू रडत होता. तर ठीक आहे, तेव्हा तो लहान होता. आणि त्यानंतर नवस झाला. नवसामध्ये केस काढण्यामुळे त्याला ते अजिबात म्हणजे जो माली होता तो त्याला वस्त्रा वगैरे तो लावूच देत नव्हता, तर त्यामुळे सुद्धा तो कंटिन्यू रडण्यात तो प्रोग्राम गेला. आणि त्यानंतर होती लूट, तर लूटमध्ये सुद्धा कंटिन्यू निवांश जो आहे तो रडत होता. तर हे तिन्ही प्रोग्राम पाहिल्यानंतर ना मला असं वाटत होतं की खूप मोठे प्रोग्राम करून ना काही फायदा नाही, कारण मुलांनाच त्रास होतो. म्हणून मग हा प्रोग्राम जो आहे तो मी एकदम लहानच करायचा ठरवला होता, कारण त्याला काही समजत नाही प्रोग्राम आपण कितीही मोठे केले तरी. आणि जेव्हा मग मुलांना समजायला लागते ना तेव्हा आपण वाढदिवस करत नाही. तर माझं असं म्हणणं आहे की आता लहान आहे, त्यांना समजत नाही म्हणून शॉर्टकटमध्ये केलं तरी चालेल, पण जेव्हा त्यांना समजेल, त्यांचे काही मित्र राहील छोटे छोटे, तर तेव्हा जर सेलिब्रेशन जे आहे ते थोडंसं मोठ्या प्रमाणात केलं तरी ठीक आहे असं मला वाटते. कारण निर्मयीच्या अनुभवावरून जे आहे, निर्मयीचे 6 जे बड्डे आहे ते मी स्वतः डेकोरेशन, स्वतः घरी म्हणजे स्वयंपाक बनवणं किंवा फराळाचं बनवणं हे सगळं घरी केलं. पण आता तिची हौस आहे की मी माझ्या मैत्रिणीला बोलावते, असं करते तसं करते, तर आता माझ्याच्याने करणं होत नाही आहे. म्हणून म्हटलं निवांशचं आहे ते असं नाही करायचं.
तर जसं मी सांगितलं की नेमिंग सेरेमनी आणि नवस आणि लूट हे जे प्रोग्राम आहे ते निवांशचे रडण्यात गेले, त्यामुळे बर्थडे जो आहे तो शॉर्टकट केला. तर या बर्थडेमध्ये ना तो अजिबात रडला नाही, म्हणजे दुपारी तर त्याची झोप झालीच नव्हती, तरीही माहिती नाही कंटिन्यू तो हसत होता. आणि मी सकाळीच सांगितलं की सकाळपासूनच तो कंटिन्यू हसत होता. तर हे पाहूनसुद्धा छान वाटलं. आणि जे जे काही लोकं जे बर्थडेला आले होते ते सर्वचजण म्हणत होते की बाकीचे मुलं असे शांत बसत नाही, म्हणजे केक कटिंग होऊ देत नाही, औक्षवण करू देत नाही आणि हा मस्त हसत आहे, म्हणजे हा शांत आहे. पण तो शांत अजिबात नाही आहे. माहिती नाही आज त्याला काय झालं आहे, पण तो मस्त राहत आहे. आणि सर्वजण हे सुद्धा म्हणत होते की निवांशची जी आहे डीट काढून घ्या, कारण आमची त्याला नजर वगैरे लागेल. तर सासूबाईंचं औक्षवण झालं, त्यानंतर ही जी आहे ती माझी आई आहे. तर असं आम्ही 5 बायकांनी औक्षवण करून घेतलं. आणि जेव्हा ना केक कटिंग केली ना तेव्हा निवांशला ना म्हणजे केक खूप जास्त त्याला टेस्ट आवडली आणि पहिल्यांदाच खात आहे ना, तर त्याला असं वाटत होतं की आणखी मला चारून द्यावं. प्रत्येकाने जे आहे थोडा थोडा असा केक त्याला चारूनच दिला आहे. तर बाकीचा व्लॉग जो आहे तो तुम्ही कंटिन्यू करा आणि पूर्ण व्लॉग नक्की बघा की निवांश जो आहे पूर्ण बर्थडेमध्ये कसा राहत आहे. तो अजिबात रडला नाही, फक्त जेव्हा शेवटी शेवटी त्याला झोप लागली, कारण झोपेची वेळ झालीच होती, प्रोग्राम जो आहे तोच लेट झाला होता, तर तेव्हा तो थोडासा चिडचिड करायला लागला होता. मग मी त्याला छान चारून दिलं आणि मग झोपवलं. तर बर्थडे जो आहे तो मस्त झाला, म्हणजे असं एक्सपेक्ट नव्हतं केलं त्यापेक्षा ना बर्थडे चांगलाच झाला.
ते म्हण बार बार दिन, बार बार दिन ये आए म्हण म्हण बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, हजारों साल तेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, Nivansh, happy birthday to you, happy birthday.
सुनीलला विचारून घेतो म्हणे, विचारून घे मग सांग.
सांगून दे म्हणजे आपण दोन चार लोक जाऊ ना, किती जाऊ मग.
नाही नाही, झालं केलं.
तर बड्डे झाला, त्यानंतर ना नाश्त्याच्या प्लेट्स बनवायला घेतल्या. नाश्त्यामध्ये होता समोसा, खारा, ढोकळा, जिलेबी आणि केक. तर कारण खूप उशीर झाला होता आणि सर्वांना जे आहे बाजूला प्रोग्राम होता हळदीचा, तर तिथेसुद्धा त्यांना जायचं होतं. सगळेजण जे आहे ते घाई करत होते. आणि हे जे आहेत हे आहे आमचं भजन मंडळ, म्हणजे वार्डातल्या काकू. तर त्या एक सर्व बड्डे वगैरे झाल्यानंतर आल्या होत्या. सेलिब्रेशन झालं. सेलिब्रेशन जे असते थोड्या वेळचं असते, पण हा सर्व जो पसारा होतो ना <laughs> त्याचा खूप त्रास येतो. मग सेलिब्रेशन झालं आणि त्यानंतर ना या डेकोरेशनचा खूप त्रास येत होता. म्हणून मग त्यांना एकदम फोन करून घेतला आणि म्हटलं की हे जे डेकोरेशन आहे ते काढून घ्या, म्हणजे जे काही पाहुणे होते त्यांनासुद्धा झोपायला जागा मिळेल. आणि निर्मयी जे आहे ते मस्त बलून फोडण्याच्या कामाला लागली आणि हे सर्व आटपवलं आणि त्यानंतर मग आम्ही जेवायला लागलो. आणि जेवणाआधी ना मला निर्मयीसोबत एक दोन शॉर्ट काढायचे होते, जसे तुम्ही बघितलंच असेल आम्ही दोघींनी जे डान्सचे शॉर्ट टाकलेले आहे तर ते शूट करायचे होते. तर त्याआधी ना निवांशला थोडं चारून झोपवून दिलं आणि बहुतेक आम्हाला झोपायला 12-12:30 वाजले. आणि त्यानंतर ना मग दुसऱ्या दिवशी निर्मयीचा <laughs> पेपर होता, तर सकाळी उठून गावाला पण यायचं होतं. तर अशा प्रकारे जे आहे निवांशचा बर्थडे सेलिब्रेट झाला. तर चला आता मी ब्लॉग इथेच एंड करते, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. पण त्याआधी ना आमचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.